डायरी आपलं स डॉक्टर सोनोने याच्या घरातून आपण ज्यावेळे घरातून घर घरझडती घेतली त्यावेळी घरझडतीत आपली डायरी मिळून आलेली त्या डायरीत बऱ्याचशा पैशाची देवाणघेवाणीच्या नोंदी आहेत रकमा एक लाख सत्तर हजार अशा आहेत पन्नास हजार अशा मोठ्या रकम आहेत त्यात जी प पूर्ण नावं नाही आहेत परंतु शॉर्ट नावं आहेत ना जसं मावशी टेहरे रोशन तर रोशन डा रोशन ठाकरे आपला आरोपी आहे सतीश टेहरे आपला आरोपी आहे राणा म्हणून एक नाव त्यात येतं आहे मावशी आहे गरोडे आहे भुले आहे अशी बरेचशी नावं ते येत आहेत त्या नावाशी आपण पड पडताळणी करतो इथे पैसे कशा दिलेले आहेत घेतलेले आहेत त्याची ब चौकशी आपण करत आहोत पडताळणी करू हे नक्की नावं कोण आहेत कोणाची आहेत त्यातून जी काय ब माहिती समोर त्याप्रमाणे कारवाई करत आहोत Yep. <laughs>